करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
प्रारूप आराखड्याबाबत झालेल्या सुनावणीबाबत नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे, पाहूयात.
आज नगरपंचायतमधील पारूप आराखड्याची जी हरकती होती त्या हरकतींची आज सुना सुनावणी होती आणि ह्या सुनावणी दरम्यान काहीशा बऱ्याचशा काही लोकांनी त्या सुनावणीला विरोध केला होता, पण नंतर त्यांना अधिकारी जे आले होते आणि जे नियुक्त केलेले आहेत, शासनाने नियुक्त केलेले जे रिटायर्ड टी पीचे अधिकारी आहेत, परत पर्यावरण तज्ज्ञ आहेत, यांच्यानी ते सर्वांना एक चांगले असं मध्यस्थ करून सर्वांना त्याच्या टी पीचं महत्त्व सांगितलं आणि त्याच्यामध्ये तुमच्या हरकती द्या, हरकती दिल्या तरच तुम्हाला न्याय मिळू शकतो. हे मी मागच्या पण पत्रकार परिषदेत बोललो होतो की तुम्ही हरकती दिला तरच आम्हाला शासनाबरोबर भांडता येणार आहे की ज्यांच्यानी जे टी पी टाउन प्लॅनिंगच्या ॲक्टप्रमाणे जे रिझर्वेशन टाकलेले आहे, रस्ते टाकलेले आहेत, त्याच्यावर त्याच्या भांडताना आम्हाला काहीतरी मदत होणार आहे. पण आजच्या या सुनावणीदरम्यान सर्व नागरिकांनी सहकार्य केला, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की जे आम्ही सांगितलं त्यांना हरकती घ्या, तुम्ही हे नमूद केलेलं आहे, जे लोकांना काही लोकांना समजून सांगितलं आहे कमर्शियल झोन म्हणजे काय, काही लोकांच्या मनात संभ्रम होता कमर्शियल झोनमध्ये घरं बांधता येणार नाही, काही लोकांनी ग्रीन झोन नगरपंचायतने लादलेली आहे, फॉरेस्ट नगरपंचायत लादलेली आहे, असं पण त्याच्या लोकांच्या मनात गैरसमज झाले होते, निर्माण केले गेले होते. गैरसमज जाण्यापेक्षा काही लोकांनी निर्माण केले होते, पण ते लोकां सर्व लोकांचे गैरसमज दूर झालेले आहेत, त्यांना सर्वांची प्रश्नांची बऱ्यापैकी उत्तरं भेटलेली आहेत. आणि आजची जी ही जी नगरपंचायतची जी पारोपार आराखड्याची जी सुनावणी होती ती चांगल्या रीतीने पार पडलेली आहे. आणि उद्या पण जे काही हरकती आहेत ते प्रत्येक लोकांना प्रत्येक लोकांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांना जो काही न्याय देण्याचा जो प्रयत्न आहे तो मी नगराध्यक्ष म्हणून आणि माझे जे सर्व सहकारी नगरसेवक आहेत ते जरूर करणार आहोत. करण्याची जेवढी काही गरज नाही आहे आणि तो शासनाच्या मी जर जरी प्रयत्न केला तरी तो होऊ शकत नाही, कारण पारोप आराखडा किंवा टी पी प्लॅन बनवण्याचा ठरावच पूर्वी झाला होता मी नगराध्यक्षा बसण्याच्या पूर्वी. तो मी हे सर्व झाल्यानंतर मी पत्रकार परिषदेतून सांगणारच, काही लोकांनी आमच्यावर ते ढकललं गेलेलं आहे, म्हणजे आमच्यावर लादलं गेलेलं आहे ते की हे आम्ही सर्व घडवलं आहे म्हणून. आणि हे सर्व पारोप आराखड्याचं जे प्रोसेस असते जे ई एल यूचं किंवा ह्याचं, हे प्रशासन काळात झालेलं होतं जेव्हा नगरपंचायत बरखास्त झाली होती तेव्हा. त्यानंतर जेव्हा नगराध्यक्ष म्हणून आमची बॉडी मी बसलो, नगराध्यक्ष म्हणून आमची बॉडी बसली, त्या दरम्यान त्याच्या सर्व आरक्षित जमिनी वगैरे आम्ही जे टीपीने दाखवले होते, दर्शवले होते, जेव्हा पत्रकार म्हणून तुम्ही पण होतात तेव्हा, कारण तिकडे पत्रकारांना काही अधिकाऱ्यांनी आतमध्ये घेण्यास नकार दिला होता. तेव्हा पण आपली तुतुमय पत्रकारांच्या व टिपी टिपीच्या लोकांची झाली होती. तेव्हा पण आम्ही त्या एका सभेमध्ये त्यांना विरोध केला आणि परत एकदा विशेष सभा लावली. अशा दोन विशेष सभा लावल्या. त्या दोन विशेष सभाबद्दल लोकनियुक्त जे सर्व नगरसेवक होते त्यांच्यानी काही लोकांनी तिकडे आपल्या ह्याच्याप्रमाणे विरोध केला, पण काहींनी सर्व समजून वगैरे घेऊन ज्या पारोपार ज्या टिपिंशी जेव्हा मी चर्चा केली तेव्हा ते काय बोलले, हे तुमची हरकती वगैरे जेव्हा हरकतीची असेल सुनावणी असेल तेव्हा तेव्हा वेळ घेतल्यानंतर ते काही जे आरक्षित जागा आहेत किंवा रस्ते आहेत ते डिलीट होणार आहेत. आणि जो आराखडा बनलेला आहे हा आराखडा भविष्याच्या पंचवीस तीस वर्षासाठी बनलेला आहे. आणि आराखडा माझ्या मनात तरी आला की तुम्ही कॅन्सल करावा, ठराव घ्या, आता ते शक्य नाही आहे कायद्याच्या ह्याच्यामध्ये, कारण जी प्रोसेस असते ती प्रोसेस पूर्ण झालेली आहे. जी जो आपला आराखडा झाला तयार झाल्यानंतर जो प्र आपला जो प्रदर्शनासाठी लावला होता एक महिन्यासाठी तो लावलेला आहे, प्रसिद्धी गॅझेट झालेला आहे त्याचं, तो आता कॅन्सल होऊ शकत नाही. एकमेव पर्याय म्हणजे लोकांनी त्याच्यावर हरकती घेणं आणि जे आम्ही जे तीन लोक जी नियुक्त आपली नगरपंचायत मी उपनगराध्यक्ष आणि बांधकाम सभापती आहे, तसेच जे शासनाचे नियुक्त जे आपले चव्हाण साहेब आलेले आहेत, सावंत साहेब आले, ते पर्यावरण तज्ज्ञ आहेत, यांचे अभिप्राय मिळूनच हे सर्व आपण जे रिझर्वेशन आहे, रस्ते कुठे गेलेले आहेत, काही ना रस्त्याचे जे रुंदीकरण आहे ते कमी करायचं आहे, हे सर्व विचार करून सर्व हे आम्ही निकालात करणार आहोत. मी नाव घेण्यापेक्षा मान्य तुम्ही पत्रकार बंधू सर्व जाणत आहात, आपले जे विरोधक आहेत ह्या मी कधीही माझ्या विरोधकाचं नाव घेऊन त्यांना मी स्वतःच्या तोंडाने मोठं करणार नाही आहे. पण ज्यांनी काही कोणी केलं आहे, मी माझा देवावर शंभर टक्के विश्वास आहे. खोटं आणि सर्व हे पसरून जी आमची नाहक बदनामी चालू केलेली आहे त्याला मी एवढंच म्हणतो की ईश्वर ईश्वराला त्याला चांगली बुद्धी देव आणि चांगलं कार्य करण्यासाठी त्याला शक्ती देव, असे दृष्टिकोनातनं जर करत राहिले तर त्यांना पुढे इलेक्शन पण लढता येणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.